मोठी गत आहे जी. कापूस होत नाही, गहू होत नाही आणि एका एकरामध्ये काका करू आपण खाऊ का मरू असा विचार येऊन राहिला मला. पण हे पोट्ट बी मोठं तमतम करते, बाबा शिकायचं आहे, बाबा मला शिकायचं आहे. आणि शिकवलं नाही तर मोठा विचार आहे. घरामध्ये पोट्ट कोणते कामं करते, धामा करते, बोलत नाही माझ्यासोबत, कोणती नाराजगी आहे काय माहित नाही. पोराले पहिले आवाज देतो, दादा रे. आणि बंड्या म्हटलं माझ्या लाडाच्या मुला, आणि बंड्या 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 रे, ए बंड्या बंड्या बापा बे बंड्या, त्या बाप बोलतोय कुठं गेलं कुठं? ए बंड्या सुसुंदरी सारखा मागून आला.
बाबा मला आवाज दिलास?
आवाज दिला म्हणजे बहिरा झालास का?
मी मला कोण बोलावते बाबा, मला पोट्टे बाट्टे बोलवत असेल बाबा छोरा कुतारे.
नाही रे बापू बंड्या, तू घरामध्ये का करत होता मा?
हा बाबा मी घरामध्ये आलू शिरत होतो बाबा.
बापाले आलू सांगतेस म्हणजे आलू हा
बघा बाबा, आपल्याला सट चालू आहे, आपल्याला वांग्याची भाजी जमते का?
सट नाही.
तर मी म्हणलो दोन चार आलू मला उकडून टाकतो बा आणि त्याची भाजी बनवून टाकतो बा.
हा
म्हणलो आलू शिरत होतो म्हणून मी काय वाईट बोललो बाबा.
अरे तिच्या बहीण माय, हो का?
हो
उकडली आलूची भाजी. हो मा बंड्या, लहानपणी तुझी आई गेली मरून,
हो हो बाबा.
लहानपणी तुझी आई गेली मरून आणि माझे डोळे येते भरून.
बाबा
माझ्या दादा रे दादा, माझे दादा तुला काय सांगू, माझ्या दादा रे दादा, माझे दादा तुला काय, माझ्या दादा रे दादा, माझ्या दादा तुला माझ्या दादा रे दादा, माझे दादा तुला माझ्या दादा रे दादा, माझे दादा तुला काय सांगू, माझ्या दादा रे दादा, माझे दादा तुला काय सांगू रे. बंड्या, लहानपणी ती माय मेली रे.
बाबा आईची आठवण नको काढू बाबा, आईची आठवण नको काढू बाबा, मला बस बस लढ येते बाबा.
अ, अ, तुले लढे तर मला नाही येत का रे बंड्या?
तुला का सांगू बाबा, माया तुला माझ्यासाठी का नाही केलं बाबा?
हा हा.
बंड्या, मी ना त्यासाठी काका नाही केलं, हा
बाबा लाईनाचा मोठा केलास बाबा, उन्हातला सावलीत नेलास बाबा.
लाईन्याचं मोठं केलं, उन्हातल्या सावलीत नेलं.
काम कर बाबा, आपल्या हाता घात चारलास बाबा.
हा हा आपल्या आता घात चालला.
काम कमी तुला माझ्यासाठी आपले टोंगरे फोडलास बाबा,
हा का केले?
टोंगरे फोडलास.
कसे?
मी लहानसा होतो, मी त्या मागे आर लावत होतो आणि मग तो घोडा बनून तो टोंगरे होता फुटला बाबा.
लहानसा होता. हा अच्छा, मी जेव्हा घोडा बनलो गोट्यातून गेलो तेव्हा टोंगरे फुटले होते. हा हा हा
बाबा काम कमी तुला मला आपल्या दुधू पाजलास बाबा.
आता एक कणपडात मारली म्हणजे कोटची कोटच्या पाजलं दुधू
एवढीशी आणला होतास, एवढीशी आणला होतास, मी चुचुक चुचुक पेत नव्हतो का बाबा?
म्हणजे काय ना
ते एवढीशी मला का माहित बाबा?
का होय तुला माहित नाही?
नाही.
हा तिले म्हणते बोनसी.
अ अ गाय एवढी होती बाबा, एवढी होती,
हा बोनसी म्हणते तिले. तर ते गाय केवढी होती? हा गाय केवढी होती? तेवढीच्या गायले कुठून इकडे माझ्याकडे तू केवढी गाय होती?
एवढी होती बाबा.
बापाला का चुत्या समजते का रे?
आता मी म्हणतो एवढी होती बा म्हणलो.
अच्छा म्हणजे खालून का?
अ
अबे यार मी तसं नाही समजतो रे बंड्या. मी का म्हणतो, पायती बारावी झाली आणि आता तुला इंजिनिअरिंग करायची आहे म्हणते, तर पैशाची गरज आहे का?
अ अ अ बाबा मले बाबा तुले सांगतो, मी तुले बर्बाद करणार नाही.
हा हा हा
मला खूपच खूप बुडू नाही गेले, फक्त मला तीन लाख रुपयाची गरज आहे.
तीन लाख रुपये.
हा
आणि मग तीन लाख रुपये देईन, पण मग तू माझ्या नावाचं का करशील?
बाबा तुझ्या नावाचा झेंडा राहतो.
झेंडा लावशील कुठं?
हा ह्या चौकात.
या गावामध्ये माय नाव कमवशील?
हा हो बाबा.
बस बेटा, तू एवढंच कर्मा बंड्या.
हा हा
मी का म्हणतो, मग आपल्यापाशी आता पैसे तर आहे नाही. एक एकर शेती आहे, एक एकर शेती आहे, त्याला गाण ठेवीन आणि गाण ठेवलं जे भेटलं तर ठीक, नाही तर शेती विकून टाकीन.
हा
तू त्याची चिंता नको करू, मी तीन लाखाची सोय लावतो, पण तू घरी राहू नको बेटा. आणि आणि तू लवकर आपल्या समोरच्या पुढच्या समोरच्या वाटचालीस सुरुवात कर बेटा.
नाही बाबा. हो
माझ्या लाडाच्या पोरा रे, माझ्या लाडाच्या पोरा रे, घरी राहू नको. माझ्या लाडाच्या पोरा रे, घरी राहू नको. माझ्या लाडाच्या पोरा रे, घरी राहू नको. माझ्या लाडाच्या पोरा रे, घरी राहू. माझ्या लाडाच्या पोरा रे, घरी राहू नको. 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 स्वप्न सुखाचे पाहू नको, स्वप्न सुखाचे पाहू नको. आणि माझ्या अरे लाडाच्या पोरा रे, आणि घरी राहू नको. माझ्या लाडाच्या पोरा रे, घरी राहू नको. लाडाच्या पोरा रे, घरी राहू नको. माझ्या लाडाच्या पोरा रे, घरी राहू नको. मी का म्हणतो, तू पटकन बॅग घे आणि समोरची वाटचाल कर.
हा बाबा जाऊ पण नाही ना बाबा, मला तुला सोडून जाऊचं नाही लागत.
हा जा मा काऊन? अरे
कसे एवढे वर्ष काढले बाबा, दोघा बापले का माय मेली तेव्हा मला तुला सोडून जाऊचं नाही लागत बाबा.
हा
आणि नको जाऊ सोडून बाबा तू. बाबा मला मोठी आठवण येते का? नको जाऊ सोडून बाबा तू, निराधार या लेकराला. नको सोडून जाऊ बाबा तू, निराधार या लेकराला. नको सोडून जाऊ बाबा तू, निराधार या लेकराला. नको सोडून जाऊ बाबा तू, निराधार या लेकराला. बाबा मी जाऊ आता.
तू जा मा बेटा, जा.
ठीक आहे बाबा, बाय बाबा.
बाय बाय
बाबा बाय, गुड नाईट बाबा, Good night.
बाय. का म्हणला? Good night.
हो, व्हेरी व्हेरी मच. का सांगू, आठव्या वर्गापासून माझ्या एका मुलीबरोबर प्रेम आहे, पण ते मला काय भेटली नाही. मी काय नाही, मी मा बाबाला पुरा झेंडा नाही रोवून दिलं मला सुद्धा नाही. आणि बरसात के दिन आए, मुलाकात के दिन आए, बरसात के दिन आए, मुलाकात के दिन आए,
बरसात के दिन आए, मुलाकात के दिन आए, बरसात के दिन आए, मुलाकात के दिन
बरसात के दिन आए, मुलाकात के दिन आए, बरसात के दिन आए, मुलाकात के दिन आए,
बरसात के दिन आए, मुलाकात के दिन आए, बरसात के दिन आए, मुलाकात के दिन आए।
हम सोच में थे जिनके, हम सोच में थे जिनके, उस रात के दिन आए, बरसात के दिन आए, मुलाकात के दिन आए,
बरसात के दिन आए, मुलाकात के दिन आए, बरसात के दिन आए, मुलाकात के दिन आए।
काय सांगू बाई, काय सांगू बाई, लहानपणीच माझ्या मुलीचे वडील सोडून गेले. बारावीच्या वर्ष झाल निघून गेला. मुलीची ऍडमिशन करायची आहे. मुलगी म्हणत होती का आई मला ऍडमिशन साठी पैसे हवे, पण सकाळपासून माझी मुलगी काही दिसत नाही घरामध्ये.
हल हल.
कुठं गेली आणि काय गेली? घरी तरी पण आवाज मारून बघते कुठं आहे म्हणून. बाई प्रिया, अगे प्रिया,
काय झालं काय? कशाला आवाज दिला?
काय ग सकाळपासून मी ओरडून राहिली कुठं गेली म्हणून.
काय? ओके
प्रिया प्रिया प्रिया, तुला आवाज नाही येत का?
ओके I, मी ना माझ्या मैत्रिणीच्या घरी गेली होती. तिला विचारत होती की तू कोणत्या कॉलेजमध्ये ऍडमिशन करते म्हणून.
असं काय?
होय.
कोणती मैत्रीण ग?
अगं तुला माहित नाही का, ती माझी नेहा मैत्रीण आहे ना.
तुला म्हटली तिच्या बरोबर ऐक नको जाऊ म्हणून, तिची संगत चांगली नाही.
काय झालं काय? माझी एकुलतीच एक.
कॉलेजला बाया दोन तीन बाया सांगत होत्या तिच्याबद्दल.
ओके I, त्या बाहेरकडे लक्ष देते काय तू?
मग अगं तुझी बारावी झाली, तुला विचार काय आता काय करायचं आहे तुला?
काय आई, खरं सांगू काय, मला ना आता इंजिनिअरिंग करायची आहे.
मा बाई का होते मग?
काय होते म्हणजे इंजिनिअरिंग?
मला नाही समजे बाई, मी कधी शिक तेवढी शिकली नाही. अरे पैसा पाणी नाही ना माझ्याकडे तेवढं.
ओके I, तू काही काळजी करू नको, मी कुठून बी काय बी करीन आणि पैसे भरून टाकेन.
म्हणजे कुठून म्हणजे कुठून? अहो तू नको करू, मीच करते.
खरंच काय, तू किती चांगली आहे ना.
हा हे पैसे देते ठेवले आहे ते घेऊन जा, खालच्या मानाने जा आणि खालच्या मानाने ये.
हो.
हा खर्च पाण्याला पैसे पण देते. हा
ठीक आहे काय, जाते मी.
चला काय करावा, आठव्या वर्गापासून त्या मुलीबरोबर प्रेम आपण तिला फोन करून पाहतो. उगा राहिला आता तिचा मिसकॉल होय वाटत तिचा, पण फोन लावून पाहतो. एकसष्ट बासष्ट पुरा मारतो सटासष्ट. ट्रिंग ट्रिंग. हॅलो,
हॅलो,
कोण? प्रिया बोलते?
तुम्ही कोण बोलत आहे?
अगं मी सुबू बोलतो, सुबू.
अरे शुभ्या, किती दिवसानं फोन केला रेस तू?
मजाक नाही हो प्रिया, तेरे बिना जी नहीं सकता, अब भी मर जाऊंगा.
खरंच का रे?
हो.
मला सांग, एवढे दिवस कुठे मेला होता रे?
हा, तुला का सांगू, बापास फोन नव्हता, टोन नव्हता, तुझा नंबर दिसत नव्हता.
किती वाट पाहत होती रे मी तुझी.
पण मी का बोल प्रिया, तू एक काम करते का, मला तुला भेटायचं आहे.
काय काय करू? मला पण
अहो जेवण करायला जातो, जेवणाच्या ताटामध्ये तू दिसतेस हो.
खरंच का रे?
पाणी पेवायला जातो, पाण्याच्या ग्लासमध्ये तू दिसते हो प्रिया.
हो का रे?
पण तू एक काम करते का, मला तुला भेटायचं, तू लवकर ये,
काय? मला पण तुझी खूप आठवण आली आहे रे शुभम. मी आत्ता येते रे तुला भेटाले. पण मला पण कुठे भेटायचं आहे रे?
ये लवकर. हा, शाळेच्या पाठीमागे ये.
ठीक आहे, लवकर आलीच मी.
हो
अगे माय, हा तर म्हणे मला शाळेच्या मागच भेटतो, पण बाई हा तर मला इथे नाही दिसून राहिला. ओ काका, दिसला का माझा शुभम? ओ, ए ताई, माझा शुभम दिसला का तुला? कुठे गेला ना कुठे नाही का? जाऊ दे.
बापा, अर्धा एक तास झाला, अजून येवायचे. हॅलो हॅलो, कुठं आहे तू?
अरे तू कुठे आहे रे?
ओ तुझ्या पाठीमागे पाय.
माझ्या पाठीमाग, माझ्या पाठी.
हो
अरे तू, अरे शुभम,
प्रिया, खरंच ग, मी का म्हटलं तू एवढी दिवस कुठे गेली होती वा?
काय सांगू तुला, माहिती आहे ना माझं बारावीचं वर्ष चालू होतं, तर मी अभ्यास करत होते म्हणून एवढे दिवस.
हा मजाक नाही प्रिया, तुझी बहुत आठवण येत होती वा.
खरंच रे शुभम?
पण एक काम करते का, आता एक टाइम कमी आहे मध्ये मग देऊन देते का एकदा?
काय काय देव रे तुलसी,
हा दे ना ग, लगेच दिवसाबाद भेटली ना.
किती गंध आहे रे तू शुभम.
अरे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला.
ईशा मला लाज नाही ना रे.
अरे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला. आणि या तुझ्याच सुब्याला, या तुझ्याच सुब्याला, या तुझ्याच सुब्याला, या तुझ्याच सुब्याला.
तुझ्यात शुभ्याला, या तुझ्यात शुभ्याला, या तुझ्यात शुभ्याला.
ए पपी दे पपी दे पपी दे पपी दे पारूला पारूला पपी दे पपी दे पपी दे पपी दे पारूला, या तुझ्या सुब्याला, या तुझ्या सुब्याला, या तुझ्या सुब्याला, या तुझ्या सुब्याला.
पपी दे पारुला पारुला पा तुझ्यात शुभ्याला, या तुझ्यात शुभ्याला, या तुझ्यात शुभ्याला, या तुझ्यात शुभ्याला.
तुझी आठवण एवढी येत होती प्रिया, चलता हूँ रास्ते से तो चप्पल की याद आती है, और रहता हूँ घर में प्रिया तो बस तेरी याद आती है.
काय? बापरे, अरे वा, क्या बात है. शुभम, मला पण तुला काहीतरी म्हणायचं आहे.
सांग ना
ही चांदनी चांद से होती है, सितारों से नहीं. चांदनी चांद से होती है, सितारों से नहीं. ये अनु सिर्फ शुभम से प्यार करती है, हजारों से नहीं.
खरंच माझ्या प्रेमाची कसम.
हो ना.
हा
हो. तारा रू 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 र र र रा रा रू रू रू. तारा रू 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 र र र रा रा रू रू रू. तारा रू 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 र र र रा रा रू रू रू. तारा रू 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 र र र रा रा रू रू रू. आग चाहत की लग जाएगी, आग चाहत की लग जाएगी, मेरा दिल भी बदल जाएगा. आग चाहत की लग जाएगी, मेरा दिल भी बदल जाएगा.
आग चाहत की लग जाएगी, मेरा दिल भी मचल जाएगा. आग चाहत की लग जाएगी, मेरा दिल भी मचल जाएगा.
ये जमाने की परवाह न कर, ये जमाने की परवाह न कर, ये जमाना बदल जाएगा. आग चाहत की लग जाएगी, मेरा दिल भी बदल जाएगा.
आग चाहत की लग जाएगी, मेरा दिल भी मचल जाएगा. आग चाहत की लग जाएगी, मेरा दिल भी मचल जाएगा.
प्रिया, मी का म्हटलं आता माझी पण बारावी कंप्लीट झाली.
काय रे, काय म्हणते? अरे पण शुभम, तुला खरे सांगू काय, मला ना खूप मोठी अडचण आली आहे रे.
हा हा कशाची?
त्याच्याकडून शंभर रुपया सगळं भेटणार. धन्यवाद.
हे शुभम, तुला काय सांगू रे, माझ्यावर खरंच खूप बिकट परिस्थिती आली रे.
हा. हा. तुझ्यावर जरी परिस्थिती आली असेल तरी तुझ्या परिस्थितीसाठी मी आहो. तुला कोणती गरज आहे तर मी पुरी करणार.
काय सांगू तुला, मला ना इंजिनिअरिंग करायची आहे आणि त्या इंजिनिअरिंग करायसाठी मला शाळेमध्ये तीन लाख फीस भरायची आहे आणि ते माझ्या आईच्यानं नाही भरणं होणार रे.
हा.
तुला माहित आहे ना, माझी आई खूप गरीब आहे.
मी का म्हणलं प्रिया, आता राहू दे ना, काकाजीची वार्ता आहे, तो प्लाटिंग बंद करून टाका बा.
काय?
हं? तर खडा खडी होऊ द्या बा, नाही तर काय तिकडं मग आम्हाला टाईप करतील बाबाजी. ठीक आहे बाबाजी, याच्यातच आमची सावक्या समावल्या. धन्यवाद, लाख लाख शुक्रिया. असेच आम्हाला मदत झालं असेच मदत.
चला, पंच कमिटीच्या आदेशानुसार जे त्यांच्या आदेशात आमच्या.